हे लोक काय म्हणतात माहितीये का? लांडे साहेब, तुम्ही आमदार उभा राहा. लांडे साहेब, तुम्ही आता घाबरू नका. या समाजावर ज्यावेळेला अन्याय होईल त्यावेळेला कळपाच्या काठ्या घेऊन हवेवरती उतरला देवराम लांडे. मित्रांनो, हे वादळ बडकर साहेबांवर अन्याय झाला. एखाद्या जर गोरगरिबांना जर पैसे पुरवले एखाद्या बागायतदारांना, तर या ठिकाणी तालुक्याचा आमदार जात नाही, राज्याचा मंत्री जात नाही, लोकसभेचा खासदार जात नाही. मित्रांनो, निम्या रात्रीला लक्ष न द्या, त्या ठिकाणी वादळ जाते हो. हे वादळ जाते. त्यावेळेला मला सांगावं या वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागातल्या सर्वसामान्य लोकांना, आपला जर विकास करायचा असेल, मुंडे साहेब या ठिकाणी, पाटील साहेब, तुम्ही तर हुशार आहे, तुम्हाला सांगावे, आदरणीय या ठिकाणी अकोल्याहून आलेले या ठिकाणी किंवा जाधव, हे वादळ कधी थांबत नसतं. म्हणून अंधार खूप झाला मोठ्या दिवा पाहिजे, अंधार खूप झाला मोठ्या दिवा पाहिजे. ह्या जुन्नर तालुक्याच्या विधानसभेला आमदार म्हणून आदरणीय देवराम लांडे साहेब पाहिजे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपण आपल्या साहेबांना ठिकाणी उभा करायचंय. लांडे साहेब या ठिकाणी तुम्हाला लाखो लोकांचा पाठिंबा आहे. तुमचा कुठल्याही पक्षाला तिकीट देऊ आगामी देऊ, तुमचा तिकीट ही सर्व बच्चाने लाखो जनता तुमची तिकीट आहे. काय गुट्टे साहेब, आमच्या देवळे गावचे सरपंच दीपक गांधी गुट्टे आणि राहुल गुट्टे आणि बोराडे हे आमचे मित्र आहेत. लांडे साहेब, या ठिकाणी तुम्हाला हे समाज दीपक आमदार उभारा, तुम्हाला या ठिकाणी सर्व आशीर्वाद देणार आहेत, त्या ठिकाणी घाबरायचे काही कारण नाही. म्हणून आम्ही बाबाने गस्ताशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, गस्ताशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि आदिवासी वादळ देवराम लांडेशिवाय शोभा नाही जुन्नर तालुक्यात आदिवासी जातीला. मुंडे साहेब, कैलासवासी मुंडे साहेब गेल्यानंतर हे जुन्नर तालुक्यात आदिवासी आमदारच लाभलेला आहे. म्हणून एक शेवटची संधी देवराम लांडेंचे कसं उमेदवार आहे की या ठिकाणी ते तालुक्याचं नेतृत्व करू शकतात. तमाम जुन्नर तालुक्याच्या वतीनं पुणे गावचा संतू गाडे यांचा अध्यक्ष या नात्यानं मी लांडे साहेब तुम्हाला शुभेच्छा देतो की साहेब, तुम जो हजारो साल साल के हजार हजारो साल या ठिकाणी लांडे साहेबांना विनंती करेल की पुढचा वाढदिवस जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी भागातला आमदार म्हणून या ठिकाणी हा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. अशा ठिकाणी शुभेच्छा शिवाजी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
आपल्या आदिवासी समाजाचे नेते, आदिवासी समाजाचे भूषण देवराम लांडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जमलेले सर्व समाज बांधव, त्याचबरोबर उपस्थित असलेले राजे राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, मनाने दिलदार, बोलदार, दमदार, वाग वागणं जबाबदार, व्यक्तिमत्व शानदार, खाकी वर्दीतील देव माणूस म्हणजे देवराम लांडे साहेब. आज सर्व समाज बांधवांना सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये देवराम लांडे साहेबांसारखी नेत्याची गरज ही आपल्या आदिवासी भागाला आहे. या ठिकाणी सर्वांना माहीत आहे, आपल्या समाजावरती वेळोवेळी अन्याय अत्याचार होत असतात. या ठिकाणी अनेक राजकीय, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आपल्या समाजावर अन्याय झाल्यानंतर या ठिकाणी लांडे साहेब आपल्या पाठीशी खंबीर उभे राहत असतात. मित्रांनो, प्रसंग कोणता पण असू द्या, मजुरांचे पैसे उडू द्या, कुणाचे ऍक्सिडेंट होऊ द्या, या ठिकाणी लांडे साहेबांची मदत होत असते. या ठिकाणी लांडे साहेब येणाऱ्या काळामध्ये ही समोर बसलेली जनता ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. साहेब, तुम्ही यावेळेस आमदारकी लढवायला पाहिजे. ही ही सर्व बसलेली जनतेच्या मनात लांडे साहेब तुम्ही आमदार झाले पाहिजे आणि तुम्ही शंभर टक्के आमदार होतील. यासाठी मी माझ्या देवळे ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्यासोबत आलेले आमच्या देवळे गावचे पेसा अध्यक्ष असतील, सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं लांडे साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या अशा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे राजकारणातील गुरु, आदिवासी समाजाचे आधारवड देवराम शेठ लांडे साहेब, माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष, तसेच सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्वजण, साहेबांच्या आयुष्याबद्दल सर्वांनी सांगितलेले आहे आणि प्रवीण भाऊनी तर म्हणजे सगळ्यांच्या मनामनामध्ये जी आग होती ती तुम्ही माईकच्या माध्यमातून बोलून दाखवली. आमच्यासाठी काय ठेवलेलं नाही तुम्ही. तर दोन महिन्यानंतर लकी भाऊनी पण सांगितलं.
की दोन महिन्यानंतर जी आपली इलेक्शन येणार आहे त्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला साहेबांना विधानसभेवर पाठवायचं आहे. भावी नाही तर आता फिक्स आमदार याच टॅगलाईन खाली आपण सर्व आदिवासी समाजातली सर्व तळागाळातली आपण सर्वच माणसं, मी म्हणत नाही की बाबा आदिवासी म्हणून, तर प्रवीण भाऊने जे सांगितलेलं आहे की आपला छोटा भाऊ, छोटा भाऊ म्हणलं तर जे जे प्रवीण भाऊने सांगितले आहे त्या सर्वच लोकांनी एक झटून उठायचं आहे की बाबा आता आपला आमदार झाल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. किती दिवस किती दिवस वाट पाहायची? मुंडे साहेबांच्या नंतर कोणीच आपल्या समाजाला म्हणजे तसं असं कणखर नेतृत्व भेटलेलं नाही. आणि मी साहेबांच्या जवळच आहे म्हणून बोलत नाही, परंतु साहेबांच्या बरोबर असताना ज्या ज्या काही घटना मी अनुभवतोय तर आपल्या समाजाला किंवा जो बॅकवर्ड क्लास आपली जी आहे तर साहेबांशिवाय पर्याय नाही. प्रत्येकजण साहेबांना फोन करते, साहेब माझे पैसे बुडवले, ऍक्सिडेंट झालाय किंवा काही अपघात घडू द्या, की साहेबांशिवाय दुसरा कोणाला बरं फोन करत नाही. तर साहेबांशिवाय पर्याय नाही हे सर्वांना माहिती आहे. परंतु वेळ अशी येते की बोलणार कधी? सर्वसामान्य माणूस आमच्यासारख्या माणसांना सांगत असतो की बाबा तुम्ही आमच्या माध्यमातून, तुम्ही सरपंच आहात, तुम्ही आमच्या माध्यमातून आमचं जे मत आहे ते तुम्ही मांडा. आता हातवीचे सरपंच म्हणले की बाबा माझ्या वतीने पण तू बोल, तर प्रत्येकाला वेळ भेटेल आणि आपल्या मनामध्ये आहे ते नक्कीच पूर्ण करायची ताकद आणि जे लांडे साहेब करू शकतात ते मला नाही वाटत की बाबा दुसरं कोणी करू शकेल. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. परत एकदा माझ्या समवेत आलेले राहुल मुठे असतील, राजू मराठे असतील, शिवाजी बोऱ्हाडे असतील, धोंडू मुठे असतील, या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महाराष्ट्र जय आदिवासी. आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, आदिवासी समाजाचे भूषण, आमचे मोठे बाबा आदिवासी वादळ फिक्स आमदार आदरणीय देवराम लांडे या सर्वांना यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेबांच्या भाषेत सांगायचं झालं, जेव्हापासून पृथ्वी निर्माण झाली, जेव्हापासून हे जग निर्माण झालं, तेव्हापासून जिल्हा परिषदेच्या सीईओच्या ऑफिसमध्ये आतापर्यंत कोणत्याही माणसाने नाक घेऊन नाही गेला. परंतु हा असा एकच माणूस आहे, असा एकच तेल लावलेलं पैलवान आहे की जो समाजासाठी चौथाला नाक घेऊन गेला. आणि खऱ्या अर्थाने जर आदिवासी समाजाचा अन्याय अत्याचार असेल, त्यांना वाचा फोडणारा कोण माणूस असेल, तर संपूर्ण भारतामध्ये एकच असा वाघ आहे, तो म्हणजे आदरणीय देवराम लांडे साहेब. मी सर्वांना विनंती करतोय की आदरणीय कृष्णरावजी मुंडे साहेबांनंतर जर आपल्या तालुक्याला आदिवासी समाजाचं खऱ्या अर्थाने इतर समाजाबरोबर तेल लावून कुस्ती करण्यानंतर पहिलं भेटला असेल तर ते आदरणीय देवराम शेठ लांडे आहेत. त्यांना तिकीट भेटो नाही तर नाही भेटो, ज्याप्रमाणे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे अंगरक्षक म्हणून राय ठाकरे भूमिका बजावली, त्याचप्रमाणे मी आपल्या सर्वांना शब्द देतो, देवराम साहेब जर या विधानसभेला उभे राहिले, साहेब उभेच राहणार आहेत, साहेबांनी शब्द घेऊ नये. ज्याप्रमाणे राघोजी भांगरेचं अंगरक्षक म्हणून राय ठाकरे भूमिका निभावली, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय देवराम लांडे यांची अंगरक्षक म्हणून हा डॉक्टर विनोद केदारी भूमिका निभावली. जय आदिवासी, जय राघोजी, जय राय ठाकरे.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.